महाराष्ट्राच्या <clears throat> विधिमंडळाचं जे कामकाज आहे, ज्याचा उल्लेख विधानसभा अध्यक्षांनी केला, मी पण केला, की देशपातळीवर महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं कामकाजाचं एक कौतुक देशभरात केलं जातं आणि ह्या ज्या परंपरा आहेत आमच्या नेतृत्वाने ज्या सांभाळलेल्या आहेत त्याच आम्ही आता सांभाळतो आहे. आणि त्याच्यामुळे आजची निवड जी आहे राहुल नार्वेकर साहेबांची, ही परंपरेच्या नुसार बिनविरोध महाराष्ट्रामध्ये आम्ही आज केलेली आहे.
परंतु राज्यात विरोधी पक्ष नेता असावा अथवा असू नये याचा सर्वस्वी निर्णय हा विधानसभा अध्यक्षांकडे असताना आपल्या वतीनं काही मागणी सादर करण्यात आलेली आहे का त्यांच्या पुढे? कारण त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या पुढे प्रस्ताव आलेला नाही, जेव्हा माझ्या पुढे प्रस्ताव येईल तेव्हा मी त्याबद्दलचा विचार करेन.
बघा, आज कामकाज समितीची मीटिंग आहे. आजच्या कामकाज समितीच्या मीटिंगमध्ये पण ही चर्चा आम्ही आणू, कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोरही आम्ही ही भूमिका मांडली. विधिमंडळाचे उपाध्यक्षही हा विरोधी पक्षाचाच व्हावा आणि विरोधी पक्ष नेता हा सुद्धा महाराष्ट्रात ही जी परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे व्हावा. कारण की आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्येच अनेकदा ज्यावेळेस आमच्याजवळ मोठ्या प्रमाणात बहुमत राहायचं त्यावेळेस विरोधकांकडे सहा सात आमदार राहायचे. त्यावेळेस दिबा पाटील वगैरे जे त्यावेळेस विरोधी पक्ष नेता होते, तर ती महाराष्ट्रामध्ये परंपरा राहिलेली आहे. हा जो वन टेनचा कायदा जो आहे हा कुठेही नाही आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना काल आम्ही जी भूमिका मांडली त्यांनी सकारात्मक त्याच्यातली भूमिका घेतलेली आहे आणि ते तय होईल. आणि आता या अधिवेशनात नाही पण नागपूरच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता होईल अशी आमची अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीतून कुठल्या पक्षाला आणि कुठल्या व्यक्तीला ही संधी दिली जाईल, तुमची काही चर्चा झालेली आहे का?
अजून यावर कुठलीही चर्चा झालेली नाही, आम्ही बसून निर्णय घेऊ.
नाना, महाराष्ट्रात एकीकडे
सभागृहामध्ये फडणवीस यांचं खूप विशेष प्रेम तुमच्यावरती दिसून आलं, फटकेबाजी तुमची पाहायला मिळाली, नेमकं काय सांगायचं होतं?
प्रेम ठेवणं महाराष्ट्रातली परंपरा आहे, ते असतील किंवा मी असेल, आम्ही दोघंही आम्ही एकमेकाचे मित्र म्हणून आम्ही जाहीरपणे सांगतो, तर ही महाराष्ट्राची परंपराच आहे. वैचारिक काय त्यांचा आमचा विरोध असेल, पण महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही सगळेजण एकत्रित मिळून काम करणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती परंपरा आम्ही चालवतो, तर त्याला विशेष प्रेम हा शब्द होऊ शकत नाही. आखरीत देवेंद्रजी असतील, मी असेल, या आम्ही दोघंही एकाच वेळी या सभागृहात आलेलो आहोत, त्यामुळे आमचं आणि एकाच भागातून आम्ही आहोत, त्यामुळे मैत्री आमची आहे आणि ती जगजाहीर आहे, ती काही लपलेली नाही.
सर, वक्फ बोर्ड के रिलेटेड
आहे काय महाविकास आघाडीमध्ये समाजवादी पार्टी आहे काय?
दोनशे आठ मतांनी तुम्ही निवडून आलात. वारंवार तुमची टिंग वारंवार तुमची टी- टिंगल केली जाते.
नाना, ज्या ईव्हीएम वरून तुम्ही टीका करताय त्यावर उपमुख्यमंत्र्यांनी देखील टीका केली भाषणात, त्यांच्या ईव्हीएम टिंगल केली आहे.
हो, टिंगल केली जाते.
बरं, असं आहे की जो पाचशे बहुमत यांना मिळालेला आहे त्या पाऊ पाचशे बहु बहुमताची मस्ती या लोकांजवळ आहे, अशा पद्धतीचं ते आज वागत होते. खऱ्या अर्थानं विधानसभा अध्यक्षाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीसांनी मांडलेला होता आणि त्याच्यावरही चर्चा व्हायला पाहिजे. पण आता सरकारला किती मस्ती या पाचशे बहुमताची आलेली आहे त्याची जा आज पूर्ण राज्य त्यांच्या या मस्तीला पाहत होते. जनतेच्या जी काही भूमिका आहे त्या भूमिकेलाही आता दुर्लक्षित करण्याचं काम या सरकारमध्ये सुरू झालेलं असं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मार्कंडवाडी असेल की महाराष्ट्रातल्या अनेक गावात आता ग्रामसभेचे ठराव घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे आम्ही म्हणत नाही, महाराष्ट्रातली जनता वारंवार सांगते की हे आमच्या मतानं आलेलं सरकार नाही. निवडणूक आयोगाचं काम निवडणुका घ्यायच्या आहेत, पण मतदानाचं काम जे आहे, मतदान मतदान राजा म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणतो की त्यांना राजा म्हणतो कारण की ते दान करतात. एक मताचा अधिकार हा जो प्रत्येक व्यक्तीला दिला गेलेला आहे, त्यांच्या मताला ते कुठं गेले, ती मतं ज्याला दिली त्याला गेली नाही असं सांगतात आहे. मार्कंडवाडीमध्ये जे काही बॅलेट तयार केलेलं होतं त्यांनी ते उमेदवारांचं नाव टाकलेलं होतं, त्यामुळे त्या उमेदवारांची संमती त्यामध्ये लागतं, त्याच्यामुळे त्यांनी तो विरोध केला असं आपण म्हणू शकू. पण सिंपल पक्षीय त्यांना गावकऱ्यांना मतदान करता करायचं असेल आणि मार्क पोलिंग करायचं असेल त्याचा काही त्याला काही निवडणुकीशी ग्राह्य पकडता येणार नाही, ती मार्क पोलिंग राहणार आहे. मार्क पोलिंग करण्याचा अधिकार ग्रामस्थांना आहे, जनतेला आहे आणि तो अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. मी म्हणून मगाशी माननीय अध्यक्षांनाही सांगितलं की ही जी काही यांच्याकडून जे वक्तव्य या ठिकाणी झालेलं आहे, मार्कंडवाडीवर एक चर्चा या विधानसभेमध्ये करावी ही मागणी पण मी मगाशी विधानसभेमध्ये केलेली आहे. आखरी लोकांच्या मताची थट्टा करण्याचं काम हे पाशवी बहुमत घेतलेलं सरकार अगर विधानसभेत करत असेल आणि जनभावना ओळखत नसेल तर हे गंभीर बाब आहे आणि म्हणून हे सत्तेची मस्ती मगाशी त्यांची बोलत होती.
राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर सवाल उठाए जा रहा है, ममता बनर्जी का नाम आगे किया जा रहा है, शरद पवार ने भी वही चीज कही थी. कैसे देखते हैं sir Samajwadi party?
Marathi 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 Marathi
Sir sir.
नाही चालले नाना, इकडे इकडे ऐका पहिले.
आणि सदाभाऊ खोत देखील जात आहेत.
प्रत्येकाला जाण्याचा अधिकार आहे. काही आम्ही कुठं बा बाहेर देशात नाही चाललेलो आहोत, आपल्या महाराष्ट्रातच चाललेलो आहोत. महाराष्ट्रातल्या गावातल्या जनतेच्या भावना, मारकडवाडीच्या गावातल्या लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. काल शरद पवार साहेब गेले होते, उद्या मी जाणार आहे, सत्ता पक्षाचे लोक जाणार आहेत, तर त्याला कोणाचा विरोध राहायचा काही कारण नाही.
राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं.
नाना, स्थानिक स्वराज्य संस्थांना तुम्ही एकत्रित लढणार आहात का वेगवेगळे लढणार आहात?
ममता बनर्जी.
स्थानिक स्वराज्य
कोणाला?
समाजवादी पार्टी
समाजवादी पार्टी,
समाजवादी पक्षाची भूमिका आपली
समाजवादी पार्टी तुमच्या सोबत आहे
अबू आझमीनी त्या
भूमिका काय
का?
दिवशी म्हटलं ना की आम्ही वेगळे होऊ म्हणून.
काँग्रेसची भूमिका काय?
समाजवादी पार्टी महाविकास आघाडीमध्ये आहे काय?
आम्हाला वाटतं ते आमच्याबरोबर आहे, पण अजूनपर्यंत त्यांचे जे नेते आहेत महाराष्ट्राचे, ते दोन दिवसापासून मला भेटच होत नाही आहे. मला मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की माझी भेट झाल्यानंतर त्याशी बोलतो आणि एकदा बोलणं झाल्यानंतर मग तुमच्यासमोर बोलू.
अंतर कोण ठेवतंय?
नाना, स्थानिक
अंतर कोण ठेवतंय?
नाही, अंतर नाही, ते आलेच नाही ना.
भेटण्यामध्ये अंतर कोण ठेवतंय?
अरे अंतर नाही बाबा, ते सभागृहातच आले नाही. त्यांचे दुसरे एक आमदार आहेत, त्यांना मी म्हणालो कुठे आहे साहेब, त्या अबू साहेब, अबू साहेब आलेच नाही म्हणून ते सांगतात आहेत. आता पण भेटलेत, आजही अबू साहेब आलेले नाही. अबू साहेब भेटलेत की मग आम्ही त्याच्यावरती तुम्हाला चर्चा करू.
नाना, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपण काय करणार आहात?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, महबूबा मुफ्ती की बेटी का सर बयान आया है.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्रित लढणार आहे का?
अजून आम्ही अजूनही कुठली त्याच्यावरची चर्चा झालेली नाही. स्थानिक कार्यकर्त्यांना, त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना विचारून आणि महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये बसल्यावर त्याच्यावरचा निर्णय घेण्यात येईल.
सर,
हां.
सर सर अभी अभी एक सवाल, राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर बड़ा सवाल आ रहा है.
महबूबा मुफ्ती की बेटी का सर बयान आया है, उन्होंने कहा है हिंदुत्व एक.
एक मिनट.